दुसुंगे. मी आता सातवी अ मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे गेनबा सोपनराव मोजे प्रशाला, येरवडा, पुणे. राष्ट्रमाता स्वराज्यजननी जिजामाता शिवजयंती निमित्त मी तुमच्यापुढे सादर करीते एक पात्री नाट्याविष्कार, राष्ट्रमाता जिजाऊ आज असत्या तर. सुरू करते. राष्ट्रमाता स्वराज्यजननी जिजामाता आज असत्या तर त्यांनी आपल्याला कोणता संदेश दिला असता, हेच मला ह्या निमित्ताने सांगायचं आहे. अहो शिवबा, हे आपण काय पाहत आहोत? हे स्वराज्य उभा करण्यासाठी आपण 18 पगड जाती धर्मातील लोकांना एकत्र केलं, रक्ताचं पाणी केलं, प्रसंगी प्राणांचं बलिदानही दिलं. काय असा भारत पाहण्यासाठी आपण प्राणांचं बलिदान दिलं? अहो राजे, आज या भारतामध्ये 10 वर्षाची मुलगीही सुरक्षित नाही. ती घराबाहेर गेली की ती घरी येईपर्यंत तिच्या आईला काळजीच असते. याला जबाबदार कोण? बाहेरच्या देशातले नाही, तर आपलेच बांधव. आज या भारतामध्ये कितीतरी निर्भया अमानुष अत्याचाराला, अन्यायाला आणि परिणामी आत्महत्याला बळी पडत आहे. अहो राजे, कौरव येथे माजले आहे, पांडवांच्या हाती सत्ता नाही. रोजच होतंय द्रौपदीचं वस्त्रहरण, तरीही श्रीकृष्णाचा समाजामध्ये पत्ता लागत नाही. ही वस्तुस्थिती आहे. अहो राजे, प्रसंगी जीवाची बाजी लावून आया बहिणीची अब्रूची रक्षा करा, असे संस्कार मी तुम्हाला दिले. पण आजचा तरुण हा मुघली संस्काराखाली आया बहिणीची अब्रू वेशीवर टांगतोय. अरे, स्त्री ही देवाघरातील देवता आहे. तिचा आदर करा, तिचं रक्षण करा. तिच्या जर कोणी अब्रूशी खेळत असेल तर त्याची खांडोळी करा. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याची गय करू नका. आणि नेहमी लक्षात ठेवा, स्वतःची धर्मपत्नी सोडली असली तरी समाजातील हर एक स्त्री तुमची आई आणि ताई समान आहे. तिला तशी वागणूक द्या. बायकांनी हे घालू नये, ते घालू नये, अरे आधी तुझी नजर प्रामाणिक कर. अत्याचार होतच आहे, चिमुरडी असो वा असो वयस्कर. म्हणून म्हणते, बाईला बघून जाणारा तोल जरा आवर. पण दोष नेहमी पुरुषाचाच नसतो ग बाई. ढळणारा पदर तुझा तूही जरा सावर, ढळणारा पदर तुझा तूही जरा सावर. छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला यावे, पण दुसऱ्यांच्या घरी. असला दुट्टीपणा सोडून द्या. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनीच तर म्हटलं आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. म्हणून म्हणते, शिवाजी महाराज पुन्हा जन्माला यावे असे जर वाटत असेल तर त्याआधी शहाजीराजे आणि मासाहेब जिजाऊ व्हा. आजकालच्या फॅशनच्या मागे लागलेल्या प्रत्येक जिजाऊने आपल्या लेकीला विश्वसुंदरी बनवण्यापेक्षा तिला संस्कार सुंदरी बनवा. ती ज्या घरी जाईल त्या घराचा स्वर्ग करेल असे संस्कार तिला द्या. माझ्या छत्रपतीच्या स्वराज्यात शेतकरी सुखा समाधानात होता. त्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लावण्याची कोणाची हिंमत होत नव्हती आणि म्हणूनच तो आत्महत्या करत नव्हता. पण आजचा बळीराजा हा अत्यंत दुःखात आहे आणि तो विचारतोय, भ्रष्टाचाराच्या आगीमध्ये घरं आमची जाळली किती? भ्रष्टाचाराच्या आगीमध्ये घरं आमची जाळली किती? खरं सांगा पुढाऱ्यांनो, वचनं तुम्ही पाळली किती? वचनं तुम्ही पाळली किती? पाणी तुमच्या घरामध्ये, शेतं आमची वाळली किती? पाणी तुमच्या घरामध्ये, शेतं आमची वाळली किती? तवा आमच्या तापलेल्या भाकऱ्या तुम्ही भाजल्या किती? खरं सांगा पुढाऱ्यांनो, वचनं तुम्ही पाळली किती? वचनं तुम्ही पाळली किती? शेतीप्रधान म्हणणाऱ्या भारत देशात बळीराजाच्या दुःखात असणे हे कदापि उचित नाही. त्याला न्याय हा मिळायलाच हवा, तरच या भारताचा स्वराज्य होईल. शिवाजी महाराजांचा इतिहास हा पराक्रमांचा, मावळ्यांच्या बलिदानाचा इतिहास. गडकिल्ले म्हणजे स्वराज्याचं वैभव. गडकिल्ल्यांनी स्थापले स्वराज्य, गडकिल्ल्यांनी राखले स्वराज्य. गडकिल्ल्यातून मावळा लढला, गडकिल्ल्यातून महाराष्ट्र घडला. पण आज या गडकिल्ल्यांच्या संवर्धनाकडे दुर्लक्ष होतंय. ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. आजचा मर्द मावळा गडकिल्ले बुरुज तटावर जातो. कशासाठी जातो? तो गडकिल्ल्यांचे संवर्धन करण्यासाठी नाही जात. तो जातो वाढदिवस, 31st, Valentine डेच्या पार्ट्या साजऱ्या करायला, दारू, सिगारेट, गुटखा, मावा यांच्या थुंकणाऱ्या नाही तर जागेचं पावित्र्य नष्ट करायला. अरे, शिवजयंती आली की आमची तरुण पोरं शिवरायांसारखी दाढी वाढवून, कानामध्ये बाळ्या घालून, कपाळावरती चंद्रकोर लावून, डॉल्बी आणि ढोल ताशाच्या गजरावरती बेधुंद नाचतात. अरे, पण मी शिवरायांसारखा दिसतोय का? यापेक्षा मी शिवरायांसारखा वागतोय का? हा प्रश्न प्रत्येकाने आपल्या मनाला विचारला पाहिजे. आज खऱ्या अर्थाने या समाजाला शिवाजी महाराजांच्या आचार, विचार आणि संस्कारांची गरज आहे. आजची तरुण पिढी संवेदनाहीन होत चाललेली आहे. खऱ्या अर्थाने समाजासाठी जगणारी आणि राष्ट्रासाठी उभी राहणारी पोरं जर घराघरात निर्माण करायची असतील, तर त्याआधी माँसाहेब जिजाऊंचा संस्कार हा विचारात घ्यावाच लागेल आणि मगच आपल्याला शिवाजी महाराजांचा ढाल तलवारी पडचा इतिहास आम्हाला कळू शकेल. शेवटी तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.